कालचं प्रेम होतं. कोई जब तुम्हारा हृदय तोड़ दे, तड़पता हुआ जब कोई छोड़ दे, तब तुम मेरे पास आना प्रिय, मेरा दर खुला है, खुला ही रहेगा तुम्हारे लिए. आजचं प्रेम आहे. सुबह को लेती हूँ, शाम को लेती हूँ, दिन में लेती हूँ, रात में लेती हूँ, सुबह को लेती हूँ, शाम को लेती हूँ. प्रेम.
अरे क्या तो नाम तो न- क्या?
सुबह को लेती हूँ, दोपहर को लेती हूँ, दिन में लेती हूँ, रात में लेती हूँ.
क्या?
हे आताचं प्रेम असं आहे. म्हणून माय बापांनो, माझ्या भावांनो, प्रेमाच्या मागं आत्महत्या करू नका. प्रेम करायचं असेल तर देशावर प्रेम करा. प्रेम करायचं असेल तर बाबासाहेबाच्या विचारावर प्रेम करा. प्रेम करायचं असेल तर बुद्धावर प्रेम करा. खरंच तुमच्या जीवाचं सोनं होईल. आणि पोरीच्या मागं जर मरान तर कुत्रही तुम्हाला विचारणार.